मैत्रिणींनो, साड्या नेहमीच ट्रेंडमध्ये असतात. साडींमध्ये नेहमीच नाविन्यता आपल्याला पाहायला मिळते. साड्या कधी कॉटन, लिनन, शिफॉन, जॉर्जट, कांजीवरम अशा साड्यांमध्ये आपल्याला वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतात. सध्या अशा कलांजनी साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, या कलांजनी पैठणी साड्या महाराष्ट्रातील येवला या ठिकाणी बनते. साड्यांमध्ये नेहमीच आपल्याला ट्रेंड पाहायला मिळतो. या कलांजनी साड्यांमध्ये सोन्याच्या जरीच्या धाग्याने विणकाम केलेले असते. ही साडी खूपच महागसुद्धा असू शकते. प्युअर कलांजनी साडीची किंमत ही तुम्हाला 1 लाखापर्यंत मिळू शकते. साड्या एकदम सिल्कमध्ये मऊ व सॉफ्ट आहेत. अंगावर घातल्यानंतर एकदम एकदम फॅन्सी दिसतात. या साड्या तुम्ही एखाद्या वेडिंगसाठी साडी घेणार असाल तर नक्कीच निवडू शकता. या साड्यांमध्ये गोल्डन जरीच्या धाग्याने विणकाम केल्यामुळे ही साडी खूपच रिच दिसते. साडीची बॉर्डर ही खूपच उठावदार व आकर्षक आहे. साडीच्या पदराला खूप सुंदर असे पिकॉकचे डिझाईन असल्यामुळे साडी ही खूपच आकर्षक दिसत आहे. साडीमध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पाहायला मिळत आहेत. हे ब्लाऊज तुम्ही सध्याच्या ट्रेंडी पॅटर्ननुसार फुल स्लीव्ज किंवा 3/4 स्लीव्जचे स्टिच केले तर खूप सुंदर दिसते. कलांजनी साडी वेडिंगसाठी घेणार असाल तर तुम्ही मोत्याची ज्वेलरी नक्कीच ट्राय करून पाहू शकता. खूपच सुंदर दिसते. तुम्ही या साड्यांमध्ये एवढे कलर पाहत आहात की एकापेक्षा एक कलर हे खूपच सुंदर आहेत. मैत्रिणींनो, नक्कीच तुम्ही अशी एकतरी साडी एखाद्या सणासाठी नक्कीच घेऊ शकता. विशेष करून दिवाळी, भाऊबीजसाठी तर तुम्ही ही साडी नक्कीच घेऊ शकता. या साडीमध्ये आपल्याला खूपच अप्रतिम असे कलरसुद्धा पाहायला मिळतात. तुम्हाला ही कलांजनी साडी फक्त 4000 रुपयापासून तू कोणत्याही कापड दुकानामध्ये किंवा ऑनलाईन शॉपिंग ॲपवर घेऊ शकता. दिसायला एकदम रिच व स्टँडर्ड लुक देणार ही कलांजनी पैठणी साडी आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.